आयुष्याची वृद्धी करायची असेल तर कलाकारांचे जीवन जगणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. म्हणूनच समाजातील मोठमोठे नट त्यांचं आयुष्य आपण वाढताना बघितलं आहे. कलाकारांचे जीवन जगलेल्या माणसाचे जीवनमान उंचावत जाते असा मला विश्वास आहे आणि हीच प्रेरणा आम्हा सगळ्या कलाकारांना मिळो व आमचे पुढील आयुष्य प्रेरणादायी व्हावे असे मनोगत कलारंजन थिएटरचे ज्येष्ठ रंगकर्मी नाटककार भाऊसाहेब पोटभरे यांनी व्यक्त केले आहे. कलासागर कलारंजन या नाट्यसंस्थेतील कलाकारांच्या गाठीभेटीच्या निमित्ताने स्नेह मेळाव्याचे आयोजन कोपरगाव शहरातील जोरवेकर हॉस्पिटल या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साहित्यिक प्राध्यापक बापूराव उपाध्याय, प्रमुख उपस्थिती राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक सुताळे सर, प्राध्यापक बारगळ सर हे होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून नटरायाचे पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित नाट्यकर्मींनी आपल्या आठवणींना उजाळा देत नाटकातील गमती जमती सांगितले आहे. यावेळी शंकरराव जोरवेकर सर, सुधाकर काळे, भाऊसाहेब पोटभरे, वाल्मिकराव तुरकणे, अण्णासाहेब तुरकणे, गिरीश देशपांडे, संजय भावसार, विलास नाईक सर, श्रीमती आशालताताई कुलकर्णी, श्रीमती स्वातीताई मुळे, सौ श्रद्धा जवाद, गोविंद जवाद, हर्षदा गोसावी, अंजली कुलकर्णी, shaileshshinde, सीमा देशमुख, प्रसाद ठोंबरे, प्रभाकर कांडेकर, सुरेखा पोटभरे, गणेश दाणे, नासिर खान पठाण, अमीर शेख, श्रीकांत कुलकर्णी, मनीषा गोसावी, गायत्री देशपांडे, डॉक्टर मयूर जोरवेकर आदी ज्येष्ठ रंगकर्मी या स्नेहसंमेलनास उपस्थित होते. तर यावेळी राज्यनाट्य स्पर्धेमध्ये कोपरगावचे प्रतिनिधित्व करणारे डॉक्टर मयूर तिरमखे, प्राध्यापक किरण लद्दे, प्रथमेश पिंगळे, गणेश सपकळ, सुमित खरात यांचे ज्येष्ठ रंगकर्मींच्या हस्ते सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हे प्राध्यापक शंकर जोरवेकर व आभार संजय भावसार यांनी व्यक्त केले आहे.
आज कलासागर आणि कलारंजन या दोन्ही नाट्यसंस्थेतील अमूल्य अशा कलाकारांच्या या भेटीगाठीच्या निमित्ताने स्नेह मेळावा आयोजित केला आणि या मेळाव्यामधून आम्हाला पुढील आयुष्यासाठी, पुढील भविष्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळाली असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. कलाक्षेत्र हे आनंद मिळवण्याचं क्षेत्र आहे आणि आपल्या आयुष्याची वृद्धी व्हायची असेल तर कलाकारांचं जीवन जगणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून समाजातील जे मोठमोठे नट आहेत धर्मेंद्र आहेत, हेमा मालिनी आहे, असे गायिका लता मंगेशकर, आशा मंगेशकर यांचं आयुष्य वाढलेलं आपण पाहिलं. अमिताभ बच्चन असतील, तर हे कशामुळे त्यांचं आयुष्य वाढलं? तर कलाक्षेत्रामध्ये ते जीवन जगत असल्यामुळे त्यांचं आयुष्य वाढलं असं मला वाटतं. आणि हीच प्रेरणा आमच्या कलाकारांना मिळावी, भविष्यातील आयुष्य प्रेरणादायी हो, हीच साईंच्या चरणी या निमित्ताने नम्र प्रार्थना करतो. धन्यवाद. सर्व कलाकारांना भविष्यासाठी, नवीन वर्षासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आजचा जो स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम झाला त्याबद्दल तर खूप आनंद वाटला. म्हणजे एक प्रकारे दुधात साखरच पडली माझ्या आपल्या सगळ्या नियोजनामध्ये. दुसरी गोष्ट अशी की खूप वर्षांनी खूप कलाकार मला नवीन नवीन काही भेटले, त्यांच्याशी बोलण्याचा मला खूप आनंद झाला आणि अशीच कला सर्वांनी जोपासावी एवढं माझं मात्र मत आहे. आणि चंद्रे सरांनी जे सांगितलं नाट्यगृहाबद्दल किंवा चांगला उत्कृष्टपणे आपण आमदार साहेबांना सांगून हे नाट्यगृह उभारू, त्याचा इथं खूप आनंद झाला. आणि अशीच कला पुढच्या ओम साई कला नाट्यसंस्था किंवा इतर कुठली नवीन संस्था असेल त्यांनी पुढे हा वारसा चालवावा एवढीच आमच्या सर्व कलाकारांकडून विनंती. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.